नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये आज आपण पाहतोय Thengai Therattipal. ही एक southindiandish आहे आणि अतिशय स्वादिष्ट, रुचकर आणि खूप पौष्टिक अशी डिश आहे. लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना नक्की आवडेल, तर नक्की एकदा ट्राय करा. ही डिश खूप मस्त आहे. तर इथे एक नारळ घेतलेला आहे, त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. पन्नास ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर वेलची पूड घ्यायची आहे, चिमूटभर मीठ घ्यायचं आहे, एक चमचा भरून तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, ड्रायफ्रूट्स आणि इकडे गूळ घेतलेला आहे. चला तर सुरुवात करूया. इथे मुगाची डाळ आपण थोडीशी भाजून घेणार आहोत. मस्त खरपूस लागते ही मुगाची डाळ. काही ठिकाणी ही मुगाची डाळ घालतात, काही ठिकाणी घालत नाहीत, पण तुम्ही जरूर ही मुगाची डाळ घालून असा हा Thengai Therattipal करून पहा, खूप टेस्टी लागतो. अतिशय चविष्ट अशी रेसिपी आहे. एक नंबर अशी रेसिपी लागणार आहे. भन्नाट कार्यक्रम झालेला आहे, तर नक्की बनवा. इकडे ड्रायफ्रूटसुद्धा मी भाजून घेते आहे. मस्त क्रंची क्रंची लागतात हे ड्रायफ्रूट्स. आता यामध्ये तूप घालून घेऊया. मी तीन चमचे तूप घातलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुपाचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता. आता यामध्ये जर नारळाचे तुकडे करून घेतले होते ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत मी. अगदी बारीक असं करून घ्यायचं आहे हे. तुम्ही नारळ खवून घेतला तरी चालेल. दोन वाट्या हे झालेलं आहे. आता यामध्ये मुगाच्या डाळीची पावडर घालते आहे. हे मुगाची डाळ मिक्सरला बारीक करून घेतली होती, अगदी बारीक करून घ्यायचं आहे सगळं. त्यानंतर गूळ घालायचा आहे. एक वाटी गूळ घालते आहे. दोन वाटी नारळाचा किस होता, चव होता, त्यासाठी एक वाटी गूळ घालते आहे. यामध्ये आता तांदळाचं पीठ घालते. एक चमचाभर तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये मीठ घालायचं आहे चिमूटभर. मिठाने खूप छान टेस्ट येते आपल्या पदार्थाला. आणि यामध्ये आता आपण घालतोय वेलची पूड. शिजण्यासाठी हे थोडंसं चार पाच चमचे मी पाणी घातलेलं आहे, फार जास्त पाणी घालायची आवश्यकता नाही आहे. आणि मस्त याला आता आपण मिक्स करून घेऊया. सगळा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. विरघळून घेतला गूळ की मस्त असं हे Thengai Therattipal तयार होतं. खूप मस्त रेसिपी आहे, एकदा जरूर ट्राय करा. हे बघा, विर विरघळला आहे सगळा गूळ.
आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक चार पाच मिनटं वाफ काढून घ्यायची अगदी मंद गॅसवर. असं दोन तीन वेळेला करायचं आहे. पंधरा मिनिटामध्ये आपला हा शिरा तयार होतो. यामध्ये मुगाची डाळ वरून डाळीचं पीठ मी घातलेलं आहे, जे मिक्सरच्या भांड्याला चिकटलं होतं ते पीठ यामध्ये घातलं होतं. आणि बघा आता हे किती छान सॉफ्ट असं टेक्स्चर आलेलं आहे या आपल्या तेंगई तेरटिप्पलला. खूप मस्त अशी रेसिपी आहे, भन्नाट लागते, एक नंबर कार्यक्रम होतो. नैवेद्यासाठी किंवा प्रसाद म्हणून तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. एरवीसुद्धा खायला खूप पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला वाटेल अरे ही आधी का नाही माहीत झाली मला रेसिपी, अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही पाहू शकता बघा किती छान असं शिजलेला आहे आपला हा शिरा. halwa म्हणा, शिरा म्हणा किंवा Thengai Therattipal म्हणा, काहीही म्हणा, पण एकदा जरूर करून पहा. तर आता आपण याची प्लेटिंग करूया. याला मी असं बाउलमध्ये घालून घेतलेलं आहे आणि हे पहा असं याच्यावरती टॅप करायचं आहे आणि मस्त असा हा प्लेटिंग करून घ्यायची आहे. याला आपण काजू लावून घेऊया आणि हे जे काजू आपण तळून घेतले होते ते यावरती घालून घेऊया. तुम्ही ते बनवत असताना शिऱ्यामध्ये घातले तरीही चालेल. तर मस्त अशी ही डिश आपली तयार झालेली आहे. Must Try dish आहे, नक्की करून पहा. आणि तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनवरही हिट करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा रेसिपी टाकेल तेव्हा तुम्हाला लगेचच रेसिपी दिसतील. तर नक्की ट्राय करा. Bye bye.